आता आपण लेडीजचे रेनकोट पाहूयात.
आता मी तुम्हाला जे रेनकोट दाखवतोय ना, हे आता सध्या खूप चालत आहेत. हे फक्त 150च्या रेंजमध्ये. ह्याला पॉन्चो रेनकोट बोलतात. लेडीज आणि जेंट्स दोघांना चालतात.
ओके, म्हणजे डायरेक्ट वरून घालायचे.
डायरेक्ट वरून घालायचं. 150 रुपये.
150 रुपयाला आहेत.
यामध्ये असे बरेच कलर येतात आपल्याकडे. हे बघा, असे कलर्स येतात.
ओके.
150 रुपये
150 रुपयामध्ये बघा तुम्हाला अशा ह्या टाईपचे रेनकोट पाहायला मिळते. डायरेक्ट वरून घालायचे आहेत.
डायरेक्ट वरून. हा रेनकोटचा प्रकार आहे ना, हा ट्रेकिंगला पण घेऊन जातात, जे ट्रॅव्हलिंग वगैरे करतात.
ओके.
ह्याची फोल्ड खूप छोटी होते. आणि दुसरी गोष्ट, हा एवढा कम्फर्टेबल आहे, हा तुमची सॅक पण राहू शकते.
ओके. हां,
गाडीवरती मागे बसता पण येते ह्या रेनकोटवरती. थोडी छोटी फोल्ड असते.
ह्याच्यापेक्षाही छोटी होऊ शकते.
हा, हे अजून छोटे होऊ शकते.
अच्छा, म्हणजे बॅगेमध्ये ना कुठल्याही छोट्याशा कप्प्यामध्ये तुम्ही हा रेनकोट टाकू शकता. बघा खूप छान आहे.
ट्रॅव्हलिंग, ट्रॅकिंग, कुठे फिरायला जात असाल तर हा रेनकोट एकदम वापरायला सोपा आहे. 150चा आहे आणि प्लास्टिकचा असल्यामुळे ह्यात पाणी वगैरे शक्यतो लवकर जात नाही. फक्त व्यवस्थित वापरावा लागतो. व्यवस्थित वापरला की चांगला टिकतो हा, काही प्रॉब्लेम येत नाही यामध्ये.
ओके.
150च्या रेंजमध्ये. आता हे सेम क्वालिटी मी तुम्हाला लेडीजमध्ये असे रेनकोट पण दाखवणार आहे. हे बघा, आता पहिले लेडीजचे दाखवून घेतो, नंतर जेंट्सचे पण दाखवतो.
ओके.
हे बाहेर चेन बटन आहे. हा पण रेनकोट 12 वर्षापासून पुढच्या मुलींना, मोठ्या लेडीजला, सर्वांना बसतो. ह्याला चेन आणि बटन आहे ना, ह्याला पण एक्स्ट्रा लुझिंग आहे. छोटी मोठी सॅग असेल तुम्ही आतमध्ये टाकू शकता. ह्याला चेन आणि बटन दोन्ही ऑप्शन आहेत.
350च्या रेंजमध्ये आहे बघा.
350च्या रेंजमध्ये. ह्याचा पण प्लास्टिक क्वालिटी एकदम मस्त आहे. ह्यामध्ये पण बऱ्याच प्रिंट आहेत. मी जास्त प्रिंट तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की व्हिडिओ बराच मोठा होईल. हे बघा,
तर बघा हा पण खूप छान आहे. इथे समोर असा बेल्ट आहे.
प्रत्येकाला बेल्ट आहे ना. 350च्या रेंजमध्ये लेडीज रेनकोट आहे हा. म्हणजे XL to XXL साईजला आरामशीर बसतो. 3XL ला पण बसून जातो, पण सॅग वगैरे बसणार नाही. आता हा त्यातला लॉंग रेनकोट आहे प्लास्टिक मटेरियलमध्ये.
आता जो दाखवला तो शॉर्ट रेनकोट होता आणि हा एकदम बघा लॉंग रेनकोट आहे.
हा 500च्या रेंजमध्ये मोठी साईज लॉंग. हा 450 पर्यंत वगैरे मिळून जाईल. सेम क्वालिटी प्लास्टिकमध्ये. हा पण 3XL size आहे. तो वेगळा, हा वेगळा.
आणि याच्यामध्ये आपल्याला दादा कलर मिळतील का?
हा कलर मिळतील.
ओके, म्हणजे आपण जेवढे सारे रेनकोट पाहिले त्याच्यामध्ये सर्वांमध्ये कलर मिळतील.
हो, 3 कलर अवेलेबल असतात. 3 कलर, 4 कलर असे अवेलेबल असतात.
ओके, म्हणजे सुरुवातीला आपल्याला भरपूर सारे असे कलर पाहायला मिळतील.
सर्व घेणारे असतात, त्यामुळे रेनकोटचा स्टॉक चांगला मिळेल. आता हे बाया सर्व कॉलेजच्या मुली, बाईकवरती जाणाऱ्या मुली वगैरे सर्व रेनकोट वापरतात. ह्याचं फॅब्रिक बघा,
एकदम सॉफ्ट आहे एकदम.
कापडी फॅब्रिक आहे, लिकेज वगैरे लवकर होत नाही.
आणि मेन म्हणजे कॅप सुद्धा आहे.
कॅप आहे, शॉर्ट लेंथ आहे, लेंथ लावून बघा.
हे बघ,
हे थोडे गुडघ्याच्या खाली येणार, पण हे पण पूर्ण कव्हर करतात, पाय वगैरे पण भिजत नाही, कारण की ते पाणी साईडून निघून जातं.
एका साईडने निघून जातं.
हा, आणि त्या गाडीवरती बसायला कम्फर्टेबल असतो. त्यामध्ये पण
म्हणजे टू व्हीलर वगैरे तुम्ही चालवताय तर त्याच्यासाठी ना हे रेनकोट कम्फर्टेबल आहेत.
टोपी येणार, एक्स्ट्रा लुझिंग येणार, चेन बटन आहे त्याला.
आणि याची काय प्राइस आहे?
हे 700, 600, 550 ह्या प्रत्येक पीसची वेगवेगळी प्राइस आहे.
ओके,
एक ॲव्हरेज प्राइस 700 ते 750 रुपयाला आहे,
तर हा एक कलर खूप छान आहे बघा.
कारण की सगळ्या कंपनी वेगवेगळ्या असल्यामुळे जरा प्राइस पण वेगवेगळे आहेत. पण एक ॲव्हरेज प्राइस बघणार तर 700 750 रुपये प्राइस आहे.
तर बघा हा पण एक बघू शकता, खूप छान आहे.
हा सेम पीस पर्पल बाहेर स्टॅच्यूला पण लावलाय. हा लॉंग मध्ये, ह्याची लेंथ तुम्ही उंचीला,
हा पण कलर एक बघू शकता बघा, खूप छान आहे आणि सेम पीस बघा इथे लावलेला आहे.
ह्याची हाईट बघा, तुम्ही लावून बघा, तुम्हाला कळेल.
हां, आणि हा लॉंग रेनकोट आहे, मी लावून दाखवते तुम्हाला.
म्हणजे
हे बघा,
मगाशी होता तो गुडघ्याच्या जवळपास होता आणि हा फुल लेंथ आहे.
फुल लेंथमध्ये ना.
ह्यामध्ये पण प्लेन कलर आणि प्रिंटेड दोन्ही अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा,
प्रिंटेड मध्ये बघा, मी इथे एक सॅम्पल लावलेला आहे. हा ब्ल्यू कलरचा प्रिंटेड आहे, हा लॉंग मध्ये, हा प्लेन मध्ये आहे.
हा पूर्ण प्लेन मध्ये.
ह्यामध्ये हा प्लेन मध्ये 4 ते 5 कलर डेली, रेड असतो, पर्पल असतो, मोरपिशी असतो, असे कलर्स मिळतील. हा पिंक आहे, हे बघा, हा एक शॉर्ट मध्ये. असे बरेच कलेक्शन तुम्हाला रेनकोट मध्ये लेडीजचं मिळेल आपल्याकडे. त्याची साधारण प्राइस तर तुम्हाला मी सांगितली, 150 पासून स्टार्ट आहेत ते 600 ते 700 800 पर्यंत आहे.
600-700 रुपयामध्ये.
क्वालिटी बेस्ट येणार, मटेरियल चांगलं येणार. आमच्याकडे वर्षानुवर्ष घेऊन जाणारी गिऱ्हाईक आहेत. हे सर्व प्लेन मध्ये
आणि हे बघा, हे प्लेन मध्ये आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा पाहायला मिळतील.
कलर भरपूर आहेत, 5 ते 6 कलर डेली असतात.
हा पण कलर खूप छान आहे.
पर्पल कलर असे प्रिंटमध्ये.
आणि हे प्रिंटमध्ये आहे आणि ह्याचं बघा डबल प्रिंट, डबल कलरमध्ये आहे आणि खूप छान आहे बघा, मस्त वाटतंय. मी एक लावून दाखवते तुम्हाला. हे बघा,
प्रिंट आमच्याकडे नेहमी वेगवेगळे ना, हे आमच्याकडे झील, वॉटर फायटर आणि रेनी फायटर अशा 2-3 कंपनीचे येतात. एक गोल्ड करून कंपनी आहे, हा रेनी फायटर आहे, हा वॉटर, हा पण रेनी फायटर आहे, हा वॉटर फायटर आहे.
वॉटर फायटर आहे.
अशा वेगवेगळ्या कंपनीचे येतात. ह्या जेंट्स आणि लेडीज दोन्ही ऑप्शन मिळतील. त्यानंतर हे गोल्ड कंपनीचे पण आहेत. ते गोल्डचे तर झीलपेक्षा पण फॅब्रिक वगैरे खूप चांगलं आहे. हे बघ, हीच क्वालिटी तुम्हाला झील ह्याच्यामध्ये घ्यायला गेलात तर थोडी रेंज वाढते. कंपनी ही पण चांगली आहे आणि माल आम्ही ह्या चांगला सेल करतो, कारण कस्टमरला
ओके. नाही नाही, ॲक्च्युली याचा कपडा पण आहे ना खूप छान आहे. म्हणजे बघितलं मी असं तुम्हाला हे बघा मटेरियल जर तुम्ही बघाल ना, म्हणजे दोन्ही साईडने बघा, हे बघा
मटेरियल चांगलं मिळेल. हां, अशा सर्व पीसची कंपनी MRP 950, 1000, 800, 900 company MRP असते, पण आम्ही त्याच्यापेक्षा कमी विकतो.
अशा रेट.
बऱ्याच जशी MRP आहे त्यापेक्षा 100% डिस्काउंट प्राईसमध्ये मिळेल आणि रिझनेबल प्राईसमध्ये मिळेल.
दादा इथे बघा 950 रुपये MRP, मग तुम्ही हा कितीला द्याल?
700 पर्यंत मॅडम, 700 पर्यंत.
700पर्यंत देणार. तर बघा 950 रुपये MRP आहे आणि दादा आपल्याला हा 700 रुपयापर्यंत देतील.
जेंट्सचे रेनकोट दाखवतो. जेंट्समध्ये असे रेनकोट असतात, त्याला पॅन्ट असते खाली आणि ते जेंट्स पण वापरू शकतात आणि लेडीज पण वापरू शकतात. आता हा ट्रान्सपरंट क्वालिटीचा रेनकोट आहे, हा जेंट्स आणि लेडीज दोघांना पण चालेल. हा 500ची रेंज आहे, फक्त 450 ते विथ बॉटम 450ला चांगली क्वालिटी आहे. त्यानंतर बघा तुम्हाला ह्यामध्ये grey, blue, navy blue, black असे 4 ते 5 कलर मिळतील. Size XL, XXL. ह्याची पण क्वालिटी एक नंबर येणार. आतून तुम्हाला हा डबल कपडा मिळेल. जेंट्समध्ये काय जास्त ऑप्शन नसतात, कलर 4च असतात, ग्रे, नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक.
डबल कपड्यामध्ये आहे ना हा?
मटेरियल डबल कपड्यामध्ये. हा पण एक ॲव्हरेज प्राइस 600 550च्या रेंजमध्ये.
ओके.
सेम क्वालिटीमध्ये तुम्हाला बॉटम मिळेल.
आणि याच्यामध्ये पण आपल्याला बॉटम मिळेल.
बॉटमची पण साईज वगैरे व्यवस्थित येणार.
म्हणजे आपण जेंट्सचे जे आपण रेनकोट बघतो त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये बॉटम आहेच.
प्रत्येक ह्याच्यामध्ये बॉटम आणि कॅप अटॅच असते याला, कॅप अटॅच असते.
ओके, ठीक आहे.
ह्यात कशी आता ही एक क्वालिटी आहे, थोडी ह्यापेक्षा हेवी पण आहे. तर आपल्याकडे ते सर्व प्रकारचे रेनकोट येऊन जातात. आता हा एक प्रकार बघा, हा गोल्ड कंपनीचा आहे. त्याला आतून कापड नाही, डबल कपडा नाही, पण ह्याची क्वालिटी एवढी भारी आहे ना, कपडा डबल आहे, सिंगल आहे, पण एकदम जाड कपडा आहे.
सिंगल कपडा आहे.
आणि ह्या कपड्याला रबर टेपिंग कपडा बोलतात, रबर टेपिंग.
ओके.
ह्यातून पण लवकर पाणी वगैरे जाणार नाही. जेवढ्या स्टिच केलेल्या असतात सर्वांना टेपिंग केलेलं असतं. शक्यतो शिलाईमधून पाणी जातं, शिलाईमधून पण पाणी ह्याच्या जाणार नाही, टेपिंग केलेले असतात.
म्हणजे शिलाईमधून पाणी जाणार नाही.
ह्याला एक बघा इथे एक्स्ट्रा लुजिंग दिलेलं आहे. आता मागे सॅग वगैरे असेल कोणाची तर सॅग बसायला टाईट होतात ना, तर ह्या जॅकेटला बॅक साईडला सॅग दिलेलं आहे.
ओके. ओके.
मी तर म्हणतो डबल कपड्यापेक्षा सिंगल कपड्यातले रेनकोट खूप चांगले टिकतात.
मस्त हा. किती रुपयाला दादा हा?
हा 750 700च्या रेंजमध्ये येईल, पण ह्यामध्ये आपल्याकडे साईज 4XL पर्यंत आहे, 4XL पर्यंत आहे.
4XL पर्यंत. ओके.
म्हणजे जे जास्त हेल्दी मुलं असतील, जेंट्स असतील त्यांना आरामशीर बसेल, आणि जास्त हेल्दी लेडीज पण असतील त्यांना पण रेनकोट आजकाल प्लस साईजचे मिळत नाहीत.
हा.
तर आपल्याकडे ते हे जे रेनकोट आहेत लेडीज जेंट्स दोघांना चालतात. ह्यामध्ये पण नेव्ही ब्लू, ब्लॅक असे 3 ते 4 कलर येतील. नुसते जॅकेट पाहिजे असेल जेंट्सचे तर नुसते असे जॅकेट्स पण मिळतील.
ओके, म्हणजे जॅकेट सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला पूर्ण रेनकोट नको असेल, फक्त जॅकेट पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळतील.
हे फक्त नुसते जॅकेट तुम्हाला 500 550च्या रेंजमध्ये स्टार्टिंग आहेत. ह्यामध्ये आपल्याकडे 350 वाले पण आहेत, एक 350च्या रेंजमध्ये पण जॅकेट मिळतात. हे काही मुलांना फक्त जॅकेटच आवडतात.
तर हे बघा 350च्या रेंजमध्ये तुम्हाला असं हे जॅकेट पाहायला मिळेल. त्याला विथ कॅप आहे.
कॅप येणार.
हे बघा. आता आपण लहान मुलांचे रेनकोट पाहूयात. पावसाळा सुरू झाला आहे, शाळा पण सुरू झालेली आहे आणि लहान मुलांना रेनकोट लागतातच लागतात. तर दादांकडे ना सर्व साईजमध्ये रेनकोट आहेत. तर आता आपण एक एक करून आहे ना पाहायला सुरुवात करूया.
तर हे असे लहान मुलांचे रेनकोट येतील.
ओके.
ह्यामध्ये साईज आहे ना 3 ते 4 वर्षापासून 10 ते 12 वर्षापर्यंत साईज येते. या सर्वांची प्राइस ओनली 250 येणार. त्यामध्ये तुम्हाला बरेच कलर मिळतील.
ओके.
हे 10 वर्षापर्यंत 12 वर्षापर्यंत साईज बसून जाते.
ओके.
फक्त 250च्या रेंजमध्ये.
250 रुपयाला आहे. जर तुम्हाला प्लेनमध्ये पाहिजे असतील, कलरमध्ये पाहिजे असतील, हां, किंवा मग असे फ्लॉवर्समध्ये पाहिजे असतील
आता हे कसे प्लेन बॉईजसाठी चालतात, हे फ्लॉवर प्रिंट मुलींसाठी चालतात, हे थोडे ट्रान्सपरंट टाईप आहेत, मुला मुलींना दोघांना चालतात. हे मुला मुलींना दोघांना चालतात.
तर बघा खूप सारे कलर आहेत 250 रुपयामध्ये.
आणि हे बघा, ही किती वर्षाची आहे दादा?
ह्यात साईज तुम्हाला बघा, अशी छोटी साईज, हा साधारण 3 वर्षाची साईज आहे, 3 ते 4 वर्ष ते लिहिलेली असते साईज.
ओके.
हे बघा, 4 ते 5 वर्षाची साईज आहे.
बघा इथे साईज पण लिहिलेली आहे, म्हणजे तुम्हाला मुलांना घेऊन यायची गरज नाही रेनकोट घ्यायला.
आणि कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे. 8 ते 9 वर्ष त्यामध्ये सर्व साईज
म्हणजे प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला रेनकोट मिळतील.
आणि प्राइस साधारण 250च्या रेंजमध्ये मिळेल.
ओके.
हे आमच्याकडे रिझनेबल प्राइस आहेत आणि नेहमी अवेलेबल असतात.
दादा, लहानांचे घेतले किंवा मोठ्यांचे घेतले तरी 250लाच आहेत का रेनकोट?
साधारण तुम्ही 3 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत जी साईज घेताल 250लाच येणार.
ओके.
लहानांचे पण त्यात, म्हणजे तुम्ही 3 वर्षाचा बघितला तो पण 250 रुपये, 10 वर्षाचा घेतला तरी पण 250 रुपये, 250ला आहेत. आणि ह्यामध्येच आता एक थोडी वेगळी क्वालिटी येते, यावरती थोडंसं कार्टून वगैरे येणार, बॅक साईडला थोडंसं एक्स्ट्रा लुझिंग कवर येणार.
ओके, कार्टूनची प्रिंट आहे.
हे सर्व 500चे आहेत, हे तुम्हाला फक्त 400च्या रेंजमध्ये येतील. कंपनी MRP 600 रुपये. हे पण प्लास्टिकमध्ये, आता कपडा क्वालिटी थोडासा वेगळा आहे, हे 400च्या रेंजमध्ये येतील. एक्स्ट्रा लुझिंग आहे,
म्हणजे बॅग घातल्यानंतर बॅगच्या वरून तुम्ही हे रेनकोट घालू शकता. आणि याची प्राइस काय बोललात?
हा 400 पर्यंत येईल मॅडम, 400.
ओके, तर हा रेनकोट आहे 400 रुपयाला. आणि बघा दोन्ही साईडला अशी प्रिंट आहे,
कार्टून प्रिंट आहे. ह्यामध्ये पण असे डार्क आणि लाईट 2 कलर मिळतात
म्हणजे फ्रंट अँड बॅक दोन्ही साईडला तुम्हाला अशी कार्टून प्रिंट मिळेल. आणि जसं दादांनी सांगितलं बघा, बॅग ठेवण्यासाठी पण इथे बघा असं एक्स्ट्रा लूज आहे हे.
आणि एक्स्ट्रा लुझिंग मिळेल.
आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कलरसुद्धा मिळतील बघा.
ह्यात पण सेम 3 वर्षापासून तुम्ही 10 वर्षापर्यंत साईज घ्या, 400लाच येणार.
ओके, 3 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांचे साईज सेम.
छोटा घेतला तरी पण सेम प्राइस, मोठा घेतला तरी पण सेम प्राइस, छोटा घेतला तरी पण 400, मोठा घेतला तरी पण 400. पण कसं आपल्या वापरण्यावरती आहे, व्यवस्थित वापरले की 250चे पण चांगले टिकतात, 400चे पण चांगले टिकतात.
400चे पण चांगले. ठीक.
कलेक्शन आहे, म्हणजे साईज मिळतील तुम्हाला, व्हरायटी वेगळी बघायची ती मिळेल, जे अवेलेबल आहे ते सर्व चांगलं मिळेल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये दादांनी तुम्हाला पावसाळ्यासाठी लागणारं सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे. आणि आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.